देखील तसा सोपा आहे. पण प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी जो उपदेश केलाय, त्या उपदेश करत असताना बऱ्याचशा अशा कंगोऱ्यांनी त्यांनी हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. अभंगाचा सरळ सरळ अर्थ काय आहे? आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या हितासाठी काय आहे, जागताय, जो आपल्या स्व हितासाठी जागताय, मी माझ्या स्वतःच्या हिताकरिता जागताय, पण धन्यता कुणाची आहे? धन्य माता पिता तयाची. नीट ऐका, संपूर्ण चिंतन हे पहिल्या अभंगाच्या पहिल्या ओवीच्या आजूबाजूला असणार आहे. आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. तयाचिया माता पिता धन्य आहे. पुढे महाराज सांगतात, कुळे कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरीख वाटे देवा. कुळामध्ये जर सात्विक कन्या पुत्र जन्माला येत असतील तर हरिख हेवा कौतुक कुणाला वाटतंय? तयाचा हरिख वाटे देवा. मग देव या संकल्पनेमध्ये तुमचे जे जे मान्यतेचे देव असतील त्यांना तुम्ही घेऊ शकता. जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मान्यतेचा देव एकच होता, पंढरीश परमात्मा. त्यांनी सांगितलं त्याला कौतुक आणि हेवा वाटणार आहे कधी? उदरामध्ये सात्विक कन्या आणि पुत्र जन्माला आले तर. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. काय करणं केलं पाहिजे त्यांनी? गीता आणि भागवताचं श्रवण केलं पाहिजे. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आणि मग तुकाराम महाराज शेवटी काय सांगतात? तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. कुणाची? ही जी सगळी वरची लक्षणं आहेत ना, ही सगळी लक्षणं ज्यांच्यात असतील त्या सगळ्यांची मला काय घडली पाहिजे? सेवा घडली पाहिजे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. आल्या जन्माचं माझी धन्यता जी आहे ती या प्रमाणामध्ये या लक्षणांची असणाऱ्या व्यक्तिमत्वांची कन्या किंवा पुत्राची सेवा करण्यात आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. मुख्य विषयाला हात घालण्यापूर्वी पटकन असा परिहार द्यायचा झाला तो असा, कारण वाजले 10ला 10 कमी आहे, बरोबर ना? पुढची मानवी माणसाची ऐकण्याची क्षमता किती मिनिटाची? 45 मिनिटाची. संगीताची साथ होऊन ती किती होते? जवळपास 1.25 तास 1.5 तासाची, नाही का? पण वेळेचा अभाव असल्या कारणानं पटकन असा अभिप्राय द्यायचा झाल्यास तो असा, मराठी एकीकरण समिती नियोजित शिवजयंती उत्सव आणि त्या उत्सवाच्या निमित्तानं रचलेला हा सगळा प्रपंच.
गेले 2 तास पाठीमागून आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाच्या कार्यक्रम जे होत आहेत या ठिकाणी, चिमुकले येत आहेत, मध्यम वयीन येत आहेत, वयस्कर लोक येत आहेत, नाही का? आणि महाराजांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काय करतायत, ते काम करतायत. आणि पहिल्यांदाच मला वाटतंय की शिवजयंती निमित्तानं या ठिकाणी आध्यात्मिक स्वरूपात तो एक छान म्हटला सूत्रसंचालन करणारा की आध्यात्मिक स्वरूपातले शिवाजी महाराज आपल्याला या ठिकाणी अनुभवायचे. आता हा अनुभवनेवाला जो शब्द आहे तो फार महत्वाचा आहे, त्याच्याच अवतीभोवती असणार हे चिंतन आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे सनस महाराज असतील, आपले पखवाज वादक असतील, पेटीवादक असतील आणि ही इथली स्थानिक वारकरी मंडळी आहे. आमच्या वारकरी संप्रदायाची ही गोडी आहे मुळात की आम्हाला एकत्र येण्यासाठी ओळखीची गरज नाही महाराज. म्हणजे ही सगळी जी महाराज मंडळी आहेत हे मला ओळखत नाहीत, मी यांना ओळखत नाही, पण तरी देखील भगवान परमात्म्याचं कीर्तन म्हटल्यानंतर आणि माझ्यासारखा युवक काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय हे बघून ही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी माझ्या साथीला या ठिकाणी काय झाली आहेत महाराज, उभी राहिली आहेत. आता मुख्य विषयाकडे यायचंय आपल्याला. जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या अभंगामध्ये सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. माता पितांना धन्यता दिली, मग अशी धन्यता महाराष्ट्र ज्यानं घडवला, स्वराज्य ज्यानं घडवलं, त्याच्या माता पित्यांमध्ये ही धन्यता होती का महाराज? सरळ शिवाजी महाराजांवर येणार आहे, इकडे तिकडे काय फिरायचंच नाही आपल्याला, नाही का? शिवजन्मापूर्वीचा पूर्वार्ध सांगतो महाराज तुम्हाला. 3 महिन्याचे राजे शिवाजी मा जिजाऊंच्या राणी साहेबांच्या पोटात आहेत. शहाजी राजांबरोबर संभाजी आहेत आणि जिजाऊ मागून घोड्यावरून आल्या. घोड्यावरून उतरल्यानंतर जिजाऊंचा चेहरा शहाजींनी पाहिला आणि त्यांना कळालं की मा जिजाऊ थकलेले आहेत. म्हणून बेत ठरला. शहाजी राजांनी ठरवलं की जिजाऊंना त्यांच्या व्याह्याच्या इथं ठेवायचं. व्याह्याची कुठे होते? विश्वासराव सिदोजी जुन्नरला राहायचे. आणि म्हणून शहाजी राजे आणि जिजाऊ हे कुठे गेले? विश्वासराव सिदोजींच्या इथे गेले आणि विश्वासराव सिदोजींच्या इथे जिजाऊंना ठेवलं. राजे शिवाजी तेव्हा फक्त 3 महिन्याचे पोटात होते. तेव्हा अनेक परकीय शक्तींचं आक्रमण होत होतं. निजामशाही एका बाजूला संपत चालली होती, आदिलशाही बळावत होती, मोगल बळावत होते, चारही बाजूंना दुष्काळ होता.
बंडाळी पेटलेली होती, सामान्य माणसाला खायला अन्न नव्हतं. या पद्धतीमध्ये बाळ शिवाजी जिजाऊंच्या पोटामध्ये राहिले. शहाजी महाराज मांना तिथे सोडून निघून गेले, प्रस्थान केलं संभाजींना सोबत नेऊन. आणि त्याच रात्री लखुजी जाधव, प्रसंग पटापट सांगत चालतो ऐका, पूर्वार्ध फार महत्वाचा आहे. राजे जन्माला आल्यानंतरची जी घटिका आहे ती सगळ्यांना माहिती आहे. राजांच्या कर्तृत्वाला उजाळा देण्याचं काम आपण दरवर्षी करत असतो, पण राजे शिवाजी पोटात असताना जिजाऊंचा जो लढा आहे ना, तो जिजाऊंचा लढा मांडण्याचा हा उद्देश आहे. लखुजी जाधवांनी गाव पेटवून टाकलं आणि कुणाच्या शोधात आले? जावयाच्या, सख्या जावयाच्या शहाजी राजांच्या शोधात आले, त्यांना मारावयास आले. गडावर लखुजी जाधव आले आणि त्यांच्या समोर त्यांना त्यांची जीव दिसली. जीवने आपल्या बाबांना पाहिलं, आबांनी जीवला पाहिलं आणि दोघांचेही डोळे तरळले. आबांनी आपल्या लेकीला प्रेमानं मिठीत घेतलं आणि जीव, अगं तुझी काय अवस्था करून घेतलीस हा प्रश्न विचारला. सगळीकडे बंडाळी आहे, चारही बाजूला दुष्काळ आहे. जीव, तुला विनंती करतो, तू माझ्या बरोबर सिंदखेडला चल. मा जिजाऊंनी दिलेलं उत्तर आहे का? मा जिजाऊ म्हणाल्या, आबा, ज्या दिवशी तुम्ही माझं लग्न लावून दिलं त्या दिवशी माझं माहेर संपलं. आता माझा संसार आणि माझं सासरच माझं सगळं काही आहे. त्या रात्री लखोजींनी आणि जिजाऊंनी सोबत जेवण केलं आणि लखोजी तिथून निघून गेले. हळूहळू दिवस जाऊ लागले. असंच एक दिवस गडावर फिरत असताना विठू नावाचा एक नोकर जिजाऊंसमोर आला आणि जिजाऊंना त्याने सांगितलं की राणीसाहेब, आज तुम्ही टकमककडे जाऊ नका. टकमक एक किनारा आहे, म्हणजे गडाच्या वरती जे बुरुज असतात त्यांना ठिकठिकाणी नावं दिलेली आहेत. तुम्ही आज टकमककडे जाऊ नका, मावळतीला जा. जिजाऊंनी विठूला प्रश्न विचारला, असे का? बघा, गर्भात संस्कार होत होते राजांवर. असं का? म्हणे आज एकाला तिथे कडे लोट फरमावली आहे. जिजाऊंनी पुढे प्रश्न विचारला, त्याचा गुन्हा काय? विठूने सांगितलं, राणीसाहेब, त्याने धान्य चोरलं. जिजाऊंना फार वाईट वाटलं. जिजाऊंनी विठूंना आज्ञा केली की तुम्ही विश्वासरावांना पाचारण धाडा. विश्वासराव आले आणि राणी साहेबांनी विश्वासरावांना विनंती केली की विश्वासराव, आज असं ऐकले की कडेलोट करताय, त्याचं कारण काय? विश्वासराव राणी साहेबांना म्हणाले की राणी साहेब, एवढी बंडाळी आणि दुष्काळ पेटलेला असताना हा धान्य चोरतोय, उद्या अजून कोणीतरी काहीतरी करेल. जिजाऊंचं उत्तर आहे का? जिजाऊ म्हणाल्या, विश्वासराव, रयतेला खायला अन्न नाही ही रयतेची चूक आहे की राजाची चूक आहे? राजे पोटात असतानाचे संस्कार आहेत. त्यामुळे जोपर्यंत मी गडावर आहे तोपर्यंत कुणाचीही कडेलोट करू नका. आणि त्याची कडेलोट टळली आणि ज्याला कडेलोट सुनावली होती त्याने येऊन राणी साहेबांचे पाय धरले. गर्भामध्ये राजे असताना संस्कार कोण करत होतं? महासाहेब करत होत्या, कारण महासाहेबांच्या आतमध्ये ते सगळं होतं. महाराज, संकट किती होती? एक दिवस फरमान आला आणि सांगितलं की राणीसाहेब, शहाजी राजांनी विजापूरकरांच्या विरोधात बंडाळी फुकली आणि म्हणून काय केलं मुरार जगदेवाने? मुरार जगदेव पुण्यात आला, सगळे वाडे भस्मसात केले, सगळा विनाश करून टाकला आणि पुण्यावर काय केलं? गाढवाचा नांगर फिरवला. जिजाबाईंच्या काळजात धस्स झालं. गर्भात असणारे राजे हे सगळं ऐकतायत. जिजाऊंनी फक्त एकच प्रश्न विचारला, आणि शहाजी राजांचं काय? विश्वासराव म्हणाले की राजे सुखरूप आहेत आणि आता फलटणकडे आहेत. थोडे दिवस जातात तो जातात, परत एक बातमी येऊन टेकली. बातमी काय? शहाजी राजांचे भाऊ खेळोजी राजे भोसले यांच्या पत्नी नाशिकला गोदावरी स्नानाला गेलेल्या असताना त्यांना महाबत खानाने पळवली. जिजाऊंची काळजी अजून वाढली की ज्या ठिकाणी स्त्रिया सुखरूप नाहीत त्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी कशा चालायच्या. ही घटना घडते ना घडते, थोड्याच दिवसात परत एक बातमी येऊन टिटावली, राणीसाहेब, लखुजी जाधवांचा घात झाला आणि त्यांची कत्तल करण्यात आली. जिजाऊंनी प्रश्न विचारला, कसं काय घडलं? विश्वासरावांनी सांगितलं, राणीसाहेब दौलताबादच्या खानाच्या दर्शनासाठी गेले होते. दौलताबादचा खान सिंहासनावरून उठला, निघून गेला. सगळ्यांनी तलवारी काढल्या आणि लखुजींसहित तुमच्या तीनही भावंडांची कत्तल केली. फक्त एकच भाऊ शिल्लक राहिलाय, कारण तो त्या दर्शनाला सभेसाठी गेलेला नव्हता. महाराज, हळूहळू हळूहळू दिवस जाऊ लागले. 9 महिने झाले आणि राजे या जगामध्ये देह स्वरूपात आले. पुढचा प्रश्न ऐका. शास्त्री आनंदले. शास्त्र्यांनी ग्रह पाहिले, कुंडली पाहिली आणि जिजाऊंनी त्यांना काय प्रश्न करावा? शास्त्री, हे बाळ पोटात राहिलं आणि अपशकून झाला, रक्तामुताची नाती सगळी बाटली, सगळीकडे बंडाळी उडाली, चौकडे दुष्काळ आहे, आजोबा गेले. अशा स्थितीमध्ये हा पुत्र पोटी आलाय, आता हा अजून माझे काय पांग फेडणार आहे? शास्त्री म्हणाले, मासाहेब, असा विचार करू नका. उत्तर आहे का शास्त्र्याचं की तुमचे दुःखाचे दिवस सरले, हे पोरग तुमचे जन्मा जन्मांतरीचे पांग फेडील. जन्माला आलेल्या राजे शिवाजींबद्दल काय सांगतायत शास्त्री की हे पोरग तुमचे जन्मा जन्मांतरीचे काय फेडील महाराज? पांग फेडील. आणि अशा पद्धतीने राजा शिवबा काय झाले महाराज? या महाराष्ट्राच्या मातीवर जन्माला आले. ही सगळी संकट सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की धन्यता पुत्राची आहे का? नाही. धन्यता कोणाची आहे? ज्या मातेने हे घाव सोसले ना त्या मातेचे आहेत. आणि म्हणून त्या मातेला अवघा महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र काय नावाने बोलतो? मा जिजाऊ साहेब. कारण मा जिजाऊ नसत्या तर राजे शिवाजी नसते, आणि राजे शिवाजी जर नसते तर आमचा महाराष्ट्र नसता, आमचा महाराष्ट्र नसता तर तुम्ही आम्ही नसतो, आणि तुम्ही आम्ही नसतो तर काय असतं हे सगळ्यांना माहिती आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाही का?
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय.
असा सुंदर असा देह महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले. आणि मग मा जिजाऊंनी गर्भसंस्कार तर केलेच, आता संस्काराची दोन उदाहरणं देतो. कथा स्वरूपात सांगण्याचं कारण इतकंच आहे, कथा स्वरूपातनं आपल्याला जे घेता येईल ते घेतलं पाहिजे, नाही का? म्हणजे इंग्रजीत एक शब्द आहे बायस अनबायस. कथेतनं काही लोक आपल्या सोयीनुसार काहीतरी काढून घेतात, सोयीनुसार आपल्याला सोय पडेल तसा काहीतरी अर्थ काढतात आणि कथेचा मूळ अर्थ किंवा मूळ संदेश असतो तो काय राहतो, बाजूला राहतो, नाही का? आता काय झालं, विठ्ठल विठ्ठल. पुण्यातनं मा जिजाऊ राजे शिवाजी शहाजी राजांना पुण्याची जहागीर मिळाल्यानंतर पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आल्यानंतर शिवाजींनी जेव्हा पुण्यात प्रवेश केला तेव्हा सगळीकडे वाड्यांचे बुरुज ढासळलेले होते. बाल शिवाजींनी प्रश्न करावा मा जिजाऊंना की इथे तर वाडे सगळे पडलेले आहेत, आपण कुठे राहावं? संस्काराचं उदाहरण आहे. मा जिजाऊंनी सांगितलं की राजे, बांधलेल्या वाड्यांमध्ये राहायचं नसतं, राजांनी वाडे बांधायचे असतात आणि मग त्यात राहायचं असतं. पुढे जेव्हा शहाजीराजे बंगळुरूला होते तेव्हा मा जिजाऊ आणि शिवाजीराजे बंगळुरूला गेले आणि एका रात्री संभाजीराजे आणि शिवाजीराजे मा जिजाऊंना अंथरुणात दिसले नाहीत, म्हणून जिजाऊंनी इकडे तिकडे चौकशी केली, विचारपूस केली आणि त्यांना कळालं की राजे शिवाजी आणि संभाजी नृत्यांगनांचं नृत्य बघायला गेले. मा जिजाऊंना ते पटलं नाही. शिवाजींना त्यांच्या मर्यादेचं ज्ञान करून दिलं आणि राजांना सांगितलं की एक महान राजा जर बनायचं असेल त्या विकारांपासनं, या व्यसनांपासनं तुम्हाला नेहमी लांब राहावं लागेल आणि राजांच्या पूर्ण